आळंदीतील संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी मंदिरावर बावीस किलो सुवर्ण कलश प्रतिष्ठापित करण्यात आला. भाविकांच्या वर्गणीतून घडवलेला हा कलश पुण्यातील श्रीपाद शंकर नगरकर ज्वेलर्स यांनी साकारला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री व मान्यवरांच्या उपस्थितीत नगरकर परिवाराचा विशेष सन्मान करण्यात आला. केवळ सहा दिवसात पंचवीस कारागिरांनी भक्तिभावानं हा कलश पूर्ण केला. वरचा कळस व खालचा कुंभ अशा दोन भागात तयार झालेला हा सुवर्ण कलश केवळ वास्तुशोभा नसून महाराष्ट्राच्या सांस्कृतिक व आध्यात्मिक परंपरेला लाभलेला तेजोमय मुकुट असल्याची भावना नगरकर परिवारानं व्यक्त केली आहे. सातशे पन्नासाव्या जयंती वर्षीची ही ऐतिहासिक घटना सुवर्णाक्षरांनी नोंदवली जाईल.
त्यांनी या बाबतीत एकही एकही रुपये दक्षिणा घेतली नाही. नगरकर त्यात हा नगरकर साहेब, नगरकर साहेब म्हणजे यांच्या तिघांची नाव सुंदर आहे, नगरकर दादा आणि आमचे दोघेही बंधू. हे नगरकर म्हणजे सुवर्ण क्षणाचं वसंत आहे. यांचं प्रत्यक्ष दालन म्हणजे पुष्कर आहे आणि यांनी ज्ञानदेवांचा सेवारूपी प्रसाद आपल्याला सगळ्यांना दिलेला आहे. मी बालवडकरांना विनंती करतो तात्काळ याच्यावर यावं. महेशजी बालवडकर, विलासजी बालवडकर, त्यांनी पण सांगितलं होतं मला. फक्त एक व्यक्ती आहे प्लीज. महेशजी भालेराव तात्काळ मंचावर येण्यात यावं. चला या पटकन.
संजयजी बालवडकर यांच्या वतीने सायंकाळी साडेपाच वाजता.